नमस्कार, Housewife kitchen तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. तर मी बनवलेला आहे वरीच्या तांदळाचा भात, उपवासाचा आहे, खूप छान लागतो, सोपी पद्धत आहे आणि उपवासाला नक्की करून पहा. आता श्रावण महिना आहे तर सगळे उपवासाचे खिचडी वगैरे करतातच, तर एकदा वरीच्या तांदळाचा भात करून पहा आणि दह्यासोबत खायचं. दही गोड किंवा तुम्ही आंबट दही घेऊ शकता. तर पाहूया रेसिपी आणि साहित्य. तर मी वरीचे तांदूळ घेतलेले आहेत, एक अर्धा वाटी घेतलेली आहे, पाहू शकता. आणि आपल्याला ते एक दोन पाण्याने धुवून घ्यायचे आहे, कारण की वरीचे तांदूळ तुम्ही थोडे धुवूनच घेत जा. आणि बटाटा घेतलेला आहे मी सोलून, kadipata, शेंगदाणे, हिरवी मिरची घेतलेली आहे. तर मी कढई ठेवलेली आहे गरम करायला. आता मी त्याच्यामध्ये तेल टाकून घेणार आहे. ते कढई चांगली गरम झालेली आहे, तर मी आता तेल टाकून घेते. तेल टाकलेलं आहे मी. आता मी त्याच्यामध्ये शेंगदाणे टाकून घेणार आहे. शेंगदाणे चांगले भाजून घ्यायचे आपल्याला तेलामध्ये. आता वरीचे तांदूळ मी एक पाण्याने पहिले धुवून घेतली आणि पाहू शकता शेंगदाणे छानपैकी असे भाजले गेलेले आहेत. आणि खूप सोपी पद्धत आहे आणि रोज रोज खिचडी खाऊन शाब शाबू तांदळाची कंटाळा येतं, तर वेगवेगळे असे उपवासाचे पदार्थ बनवून खा. तर आता ह्याच्यामध्ये मी हिरवी मिरची टाकलेली आहे. मिरची थोडी जास्तच घ्या, तिखट तिखट छान लागतं. आणि आता kadipata घेतलेला आहे, चांगलं फ्राय करून देणार आहे. आता हा बटाटा मी सोलून घेतलाय, स्वच्छ धुवून घेतलेला आहे, तोही टाकून घेते आणि थोडासा शिजून देणार आहे तेलामध्ये. झटकीपट होते, असं नाही की टाईम लागतो तिला आणि भिजत टाका वगैरे असं पण नाही. आणि ह्या भाताबरोबर तुम्ही शेंगदाण्याची आमटी खाऊ शकता. तर मी नक्की शेंगदाण्याची आमटी तुम्हाला नक्की दाखवेल. तर पाहू शकता मी बटाटा, मिरची, शेंगदाणे आणि kadipata टाकून घेतलेला आहे. आता मी हे वरीचे तांदूळ धुवून घेतलेले आहेत आणि मी आता तेही टाकून घेतलेले आहेत त्याच्यामध्ये, पाहू शकता. खूप छान लागतात वरीचे तांदूळ. वरीच्या तांदळाचा भात छान लागतो आणि वरीच्या तांदळाची खीर पण बनवू शकता, ती पण मी रेसिपी नक्कीच लवकर टाकेल. तर आता मी ह्याच्यामध्ये पाणी टाकून घेणार आहे. आपल्याला भातासारखंच करायचं आहे, काही मेहनत नाही आहे ह्याच्यामध्ये. तर आता मी ह्याच्यामध्ये पाणी टाकून घेणार आहे.
चवीपुरता मीठ, चवीपुरता मीठ टाकून घेतलेलं आहे. तर पाहू शकता आता याच्यावर झाकण ठेवून आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. तर मी आता झाकण काढून बघते. मी दहा पाच सहा मिनटं ठेवलेलं आहे झाकण आणि आता पाहू शकता पाणी सुकलेलं आहे पूर्ण आणि खूप छान झालेली आहे. अजून त्याचं पाणी सुकणार आहे त्याच्यामुळे आणि अजून ती उफलणार पण आहे, ती अजून उफलली नाही म्हणून तिला अजून कमी आचेवर तुम्ही म्हणजे कमी गॅसवरती ठेवू शकता. झाकण ठेवून ठेवून द्यायचं आहे. तर झालेली आहे आपली वरीच्या तांदळाचा भात आणि खूप छान लागतो, नक्की करून पहा. असंच मी नवीन नवीन उपवासाच्या रेसिपी नक्की टाकत जाईल. तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करायला विसरू नका आणि असेच सपोर्ट करा मला. Thank you.